News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
शिवरायांनी मशिद बांधली असा खोटा इतिहास दाखवणं म्हणजे गद्दारी. हा चित्रपट बंद करा. अहिल्यानगरात हिंदुत्ववादी संघटनांचं थेट आंदोलन. खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या नावाने महाराष्ट्रात एक नवा वाद पेटला आहे. कारण या नावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख झालाय आणि याच गोष्टीने लाखो शिवभक्तांची मने दुखावली आहेत. ट्रेलरमध्ये दाखवलेले सीन अधिकच खळबळजनक. शिवरायांनी रायगडावर मशीद बांधली. त्यांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते. त्यांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते. इतिहासात कुठेही याचे ठोस पुरावे नाहीत. मग हे सगळं कशासाठी? सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाशी खेळ करणाऱ्यांना हे लक्षात ठेवावं लागेल की महाराष्ट्र छत्रपतींचा आहे आणि इथं त्यांच्या विरोधात एक अक्षर सहन केलं जाणार नाही. अहिल्यानगरमध्ये समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आणि स्पष्ट इशारा दिला. हा चित्रपट जर तात्काळ रोखला नाही तर आम्ही आंदोलन करू आणि यामुळे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर जबाबदार तुम्ही असाल. हा विषय आता केवळ एका चित्रपटापुरता मर्यादित नाही. हा लढा आहे शिवरायांच्या स्वाभिमानासाठी, हिंदूंच्या श्रद्धेसाठी आणि महाराष्ट्राच्या इतिहासासाठी. शिवरायांच्या नावाशी खेळ करणाऱ्यांचा समाजात तीव्र निषेध होत आहे.
हर हर महादेव. आज जो चित्रपट प्रदर्शित झालेला आहे शिवाजी महाराजांवरचा, त्याचा निर्माता, दिग्दर्शक हे सगळे एक जातीच्या विशिष्ट समाजाचे लोक आहेत की ज्यांनी त्या विषयाला हात घातलेला आहे. त्यांचा अभ्यासही नाही त्या गोष्टीचा, म्हणजे खरं काही संदर्भच नाही त्यांचा आणि त्यांच्याकडे काही ऐतिहासिक पुरावे पण नाहीत. मशीद बांधली, पंधरा अंगरक्षक होते, याचे काय ऐतिहासिक दस्तावेज असतील तर त्यांनी सादर करावे शासनाकडे. अन्यथा अशी चुकीची माहिती समाजात पसरून आमच्या हिंदू बांधवांमध्ये, हिंदू तरुण तरुणीमध्ये काही गैरसमज निर्माण नाही करावेत. हा नेरेटिव्ह म्हणतात त्याला, नेरेटिव्हचा प्रसार म्हणतात की एखाद्या व्यक्तिमत्वाचा खोटा प्रसार करणं. म्हणून आम्ही आता प्रशासनाला विनंती केली की इथले जे चित्रपटगृह आहेत त्यांना तुम्ही तातडीने शासनातर्फे सूचना करा की जर या पिक्चरमुळे कायदा सुव्यवस्था जर बिघडत असेल तर तुम्ही त्या चित्रपटाला स्थगिती द्या, इथं प्रदर्शित करू नका. आणि आम्ही चित्रपटगृहांना पण, जे चालक आहेत त्यांना पण आवाहन करतो, आमच्या सगळ्यांच्या भावना सांगतो की दादांनो, हा पिक्चर दाखवू नका, ह्या पापाचे भागीदार होऊ नका, अशी आम्ही तुम्हाला जाहीर विनंती करत आहोत. आणि लवकरात लवकर प्रशासन याच्यावर चांगली दखल घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आठ तारखेला हा पिक्चर महाराष्ट्रात नाही कुठे देशभरात प्रदर्शित होऊ नये अशी आमची तीव्र भावना आहे. हर हर.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चरित्रावर एक सिनेमा येतोय, तो आठ तारखेला प्रदर्शित होणार आहे असं समजतंय. त्याचं ट्रेलर आलंय काही दिवसांपूर्वी, तर त्याच्यामध्ये त्या सिनेमाचं नाव अतिशय एकेरी उल्लेख करून महाराजांचं ते नाव आहे. सगळ्यात पहिले आमचं सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आणि शिवशंभू भक्तांच्या वतीने या एकेरी उल्लेख असणाऱ्या चित्रपटाच्या नावाला सर्वात पट- प्रथम विरोध आहे.
त्याच्यानंतर त्या ट्रेलरमधून असं प्रदर्शित होतंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मस्जिद बांधली होती. तर आजपर्यंत इतिहासाचा जेवढं काही सगळ्यांनी अभ्यास केला आहे, जेवढे इतिहास अभ्यासक आहेत, असं कुठेही निदर्शनास आलेलं नाही की रायगडावर अशी कोणती मस्जिद आहे. ते एक आमचा आक्षेप आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते. अशी जर कोणती जनगणना या दिग्दर्शकांनी केली असेल किंवा त्याच्या कुठं त्याच्या माहितीमध्ये आलेली असेल की अशी जनगणना झालेली होती त्या टायमाला, तर त्यांनी त्याची संक्षिप्त माहिती आम्हाला द्यावी, म्हणजे आमच्या पण ज्ञानामध्ये थोडीशी भर पडेल. त्याच्यानंतर त्यांनी असा उल्लेख केलेला दिसतो त्याच्यात की महाराजांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते. ते कोण होते, काय होते, कसे होते हे आजपर्यंत कोणाला माहिती नाही. इतिहासामध्ये दोन ते तीन मुस्लिम फक्त महाराजांच्या मावळ्यांचा उल्लेख होतो, तो आम्ही कधी नाकारत नाही. परंतु असा जर खोटा इतिहास अशा सिनेमाच्या रूपातून एखादा दिग्दर्शक जर दाखवायचा प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा जाहीर निषेध आहे. आम्ही आज पोलीस अधीक्षकांना व माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आणि शिवशंभू भक्तांच्या वतीनं निवेदन दिलंय की हा सिनेमा प्रदर्शित होऊ नये अशीच आमची सर्वप्रथम मागणी आहे. पण जरी प्रदर्शित झाला तरी तो आमच्या अहिल्यानगरमध्ये एकाही चित्रपटगृहामध्ये लागला नाही पाहिजे अशी त्यांनी खबरदारी घ्यावी. मी अजून एक गोष्ट या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो. आम्ही आज निवेदन द्यायला आलोय, अशा प्रकारचं निवेदन सगळे शिवशंभू भक्त देतील अशी प्रशासनाने देखील ते म्हणजे त्याची माहिती घ्यावी की असं कोणी देऊ नाही शकत. याचे परिणाम जर चित्रपट चित्रपटगृहामध्ये जर हा चित्रपट प्रदर्शित झाला तर ते चित्रपटगृहांची काय अवस्था होईल हे देखील काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असन असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय शिवराय.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.